कोळी सिरसगाव ते बारसवाडा जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी शेतकऱ्याचे अंबड तहसीलदारांना साकडे. शेती मशागतीसाठी तात्काळ दखल घेण्याची मागणी. 50 ते 60 शेतकरी बांधवाची उपस्थिती. तर तत्काळ अतिक्रमण हटवण्याचे रवी कांबळे सरांचे पत्राद्वारे मंडळ अधिकारी यांना आदेश. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे कोळी शिरसगाव येथील शेती गट नंबर 41 मधील शेतकऱ्यांनी अंबड तहसीलदार यांना निवेदन आज दिनांक 19 मे रोजी दुपारी 1 वाजता दिले असून दिलेल्या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की त्यांच्या शेताकडे जाण्यासाठी पांदन रस्ता एका शेतकऱ्याने काट्या दगडे टाकून रस्ता बंद केला आहे. मागच्या वर्षीसुद्धा सदर शेतकऱ्याने रस्ता बंद केला होता, परंतु शेतकऱ्याने दोनदा अंबड तहसील कार्यालयात दोनदा अर्ज दाखल केल्याने तेव्हाच्या तलाठी यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून घटनेसंदर्भात आपणास माहिती देतो अशा अशा प्रकारचे आश्वासन दिल्याने व तेव्हाच्या तत्कालीन तलाठ्याने समजूत घातल्याने संबंधित शेतकऱ्यांनी पांदन रस्ता वाहतुकीसाठी खुला केला होता. परंतु अद्यापही शेतकऱ्याला माहिती न मिळाल्याने व आता नव्याने कोळी शिरसगाव ते बारसवाडा रस्ता होत असल्याने सदर रस्त्याचे काम त्या शेतकऱ्याने रस्त्यावर दगड काट्या टाकून अडविले आहे. त्यामुळे शेतीगट 41 मधील पुढील शेतकऱ्यांच्या शेताकडे जाण्याचा व मशागत करण्यासाठी आडकाठी आल्याने सदर शेतकऱ्यांनी तावडीतून मुक्त करण्यात यावा, रस्ता मुक्त करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन त्यांनी अंबड तहसीलदार यांना दिले आहे. तर सदरचे निवेदन अंबड तहसीलच्या वतीनं महसूल सहाय्यक अधिकारी रवी कांबळे यांनी स्वीकारले असून त्यांनी तात्काळ मंडळ अधिकारी यांना पत्र दिले असून सदरचा रस्ता तात्काळ मोकळा करण्याचा आदेश पत्राद्वारे दिला आहे. तर यावेळी बोलताना सहाय्यक महसूल अधिकारी रवी कांबळे व उपस्थित शेतकरी.
शिरसगावचे मोठ्या प्रमाणात शेतकरी आले आहे.
हो, कोळी शिरसगाव ते बारसवाडा जाणार रस्त्याचं जे अतिक्रमण आहे ते काढण्यासाठी महसूलचे मंडळाधिकारी, संबंधित मंडळाधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना आदेश देण्यात आलेले आहे. तत्काळ हे अतिक्रमण काढण्याचा प्रक्रिया सुरू आहे.
पण शेतकऱ्यांनी अतिक्रमण कशामुळे केलंय त्या संदर्भात काय सांगाल?
ते प्रत्यक्ष गेल्यानंतर, प्रत्यक्ष पाहिल्यानंतर, घटनास्थळ पाहणी केल्यानंतर, अहवाल आल्यानंतर कळेल की भाऊ कसं काय काय आहे ते.
घटनास्थळ पाहणी केल्यानंतर आपलं नाव काय?
रवी कांबळे, सहाय्यक महसूल अधिकारी, तहसील कार्यालय.
आज तुम्ही गावकऱ्याच्या वतीनं एका शेतकरी बांधवाने म्हणजे तुमच्याच सहकार्याने रस्ता अडवला म्हणून निवेदन दिलंय, काय सांगाल?
तहसीलदार निवेदनात आलो आम्ही इथं आणि आमच्या लोकांना, सर्व लोकांच्या शेती तिकडे 100 लोकांच्या शेतीत रस्ते आहे. तिथे एक जणांनी काट्या टाकल्या रस्त्यामध्ये, गट नंबर 41 यांनी रस्त्यामध्ये काट्या टाकून सर्वांचा रस्ता बंद केला जाण्या येण्याचा. म्हणून लोकांना शेतात जाता येत नाही ना, शेतकऱ्यांना जायचं कसं शेतामध्ये?
कशामुळेच बंद केला रस्ता काय?
तो कारण माहिती नाही ना कशामुळे बंद केला म्हणून.
मग तुम्ही एक शेतकरी म्हणून त्या शेतकऱ्याला जाब विचारला नाही का?
नाही, त्याला जाब त्यांना विचारला, ते म्हणतात आमच्या इकडे रस्ता आणला म्हणतो मी केला, असं काही म्हणतात ते. तर ते यांनी मोजणी मोजणी आणून पुढे रस्ता मोजून घ्यावा आणि ज्याचं बी अतिक्रमण ते तोडून टाकावं.
तहसीलदार साहेबांनी.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव विठ्ठल दोरखे.
तुमच्या गावचा एका शेतकऱ्याने रस्ता अडवलाय, काय सांगाल?
त्या गावकऱ्यांनी सचिन वाघ या शेतकऱ्यांनी 41 गट नंबर मधला रस्ता अडवला आहे आणि जवळपास 30 ते 40 हेक्टर जमीन तिकडे शहर आहे, अर्ध शिवार तिकडे आहे. PW मधून डांबरीकरणचं रोडचं काम चालू आहे, ते पण त्यांनी बंद पाडलेलं आहे. त्याचं म्हणणं हे आहे की बा माझ्या गट नंबर मधून तो रस्ता नाही आणि 7/12 तो उल्लेख आहे, तो रस्ता त्याच गटामधून आहे म्हणून. तर त्याने आडमुठाची भोपानाची भूमिका घेतल्यामुळे आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर त्यामुळे तहसीलदार साहेब यात लवकरात लवकर लक्ष घालून पेरणीपूर्वीचे मशागतीचे काम शेतीचे रखडलेले आहेत आणि आता जून पावसाळा होणार आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं, कुठून जायचं, तेवढा एकच रस्ता आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा हा निर्णय मार्गी लावा एवढीच आमची विनंती आहे साहेबांना.
मला एक सांगा, तो रस्ता होता पूर्वी, म्हणजे आता पूर्वीचा पांदन होता का पहिला खडीकरण झाला रस्ता?
पूर्वी रस्ता आहे, पांढरा नसतं, पूर्वी आहे.
मग संबंधित संबंधित शेतकऱ्याला त्यावेळेस त्याला आठवण नाही आली का? ते समजा मावजा वगैरे काही अडचण असेल तर?
पूर्वी पांढरा रस्ता आहे, पण त्याने अचानकच बंद केल्यामुळे शेतकऱ्याला काही समजा काय करावं म्हणून. गट नंबर मध्ये तो रस्ता आहे तो 7/12.
आहे. मग या संदर्भामध्ये तुम्ही
केली मागच्या वेळेस पण तक्रार केली होती आम्ही, तर तेव्हा ते साहेब येऊन ते पंचनामा केला होता, पण त्याच्यानंतर त्यांनी काही निर्णय दिला नाही आम्हाला. त्यांनी यावर्षी परत रस्ता अडवला.
अच्छा, तुमचं नाव?
आबासाहेब पवार.
कोणतं गाव?